नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सर्व चौतीस जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या तसेच कृषी विभागाच्या आणि पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून खूप जास्त आनंदाची गोड बातमी आणि खुशखबर समोर येत आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, हे अपडेट जे आहे की रब्बी पीक विमा दोन हजार तेवीस चोवीस संदर्भातील महत्त्वपूर्ण असं अपडेट आता राज्य शासनाच्या तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून तसेच पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून समोर आलेले आहे. आणि खास करून आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून हे अपडेट पुढे आलेले आहे. त्यांच्या झालेल्या एका बैठकीमध्ये पीक विमा कंपन्यांना त्यांनी आदेश देण्यात आलेले होते की खरीप पीक विमा पण राहिलेला सर्व काही सरसकट मंजूर करा, तर त्याला पण मंजुरी दिलेली आहे. जसे की त्याच्यावर ते पण आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ मागील काही काळात बनवलेला आहे आणि ते पण सांगितलेलं आहे की राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के असो किंवा पंचवीस टक्के असो, हा पीक विमा क किती तारखेपर्यंत शेतकऱ्यांना भेटून जाईल या संदर्भात पण आपण संपूर्ण काही माहिती मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे, तुम्ही तो पण बघू शकता. परंतु शेतकरी मित्रांनो, आता हे अपडेट जे की रब्बी पीक विमा संदर्भातील आलेलं आहे, तर आता बरेच काही शेतकरी मित्रांनो या व्हिडिओला फेक म्हणतील, त्यांच्याकरता सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, ही सर्वात मोठी तुमची भूल असेल. कारण की आता तुमच्या अकाउंटमध्ये येत्या काही दिवसातच जे की रब्बी हंगाम संदर्भातील जो पण पीक विमा आहे ते वितरित होऊन जाणार आहे. त्याच्यामध्ये किती जिल्हे पात्र ठरलेले आहे, कोणत्या महसूल मंडळांना भेटणार आहे, कोणत्या कोणत्या तालुक्यांचा त्याच्यात समावेश करण्यात आलेला आहे, किती टक्के तुम्हाला भेटणार आहे व कोणत्या कोणत्या पिकांसाठी आणि खास करून किती लाख शेतकरी संपूर्णतः पात्र झालेली आहे, संपूर्ण काही माहिती अगदी सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याकरता व्हिडिओला कुठेही बंद न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमचा पण जिल्हा आणि तालुका तुमचं पण महसूल मंडळ याच्यात समावेश असू शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की चौतीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून खरंच ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. जवळपास मित्रांनो बत्तीस लाख पन्नास हजाराहून अधिक शेतकऱ्यांना हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि विचार केला असता तर नव्वद सॉरी मित्रांनो नऊ कोटी पन्नास लाखापेक्षा पण अधिकची जास्त रक्कम रब्बी पीक विमाकरता मंजूर करण्यात आलेली आहे शेतकऱ्यांनो. म्हणजेच की साडेनऊशे कोटी रुपयाची रक्कम जी की रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस संदर्भातील पीक विम्याकरता जे की मंजूर करण्यात आलेली आहे, तर समजू शकता. तर शेतकऱ्यांनो, आपण आता व्हिडिओमध्ये जिल्हानिहाय यादी, महसूल मंडळांची सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्याकरता आपल्या व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पहा. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील असेच माहितीपूर्ण व्हिडिओ न चुकता आपण सर्वांना बघायला मिळेल. तर शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो त्याच्यामध्ये जवळपास चौतीस जिल्ह्यापैकी तीस जिल्हे मुख्यतः समावेश आहे. तर तीस जिल्ह्यातील विचार केला असता तर शेतकरी बत्तीस लाख पन्नास हजारापेक्षा जास्त शेतकरी पात्र ठरलेले आहे आणि त्यांच्याकरता नऊ म्हणजेच की नऊशे पॉईंट पन्नास कोटी रुपयाची रक्कम जे की राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित झालेली आहे. आता किती तारखेपर्यंत पैसे त्या अगोदर आपण कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा ते त्याचा समावेश आहे ही संपूर्ण काही माहिती अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया.
तर शेतकरी मित्रांनो, नंबर एकचा जिल्हा आहे अहमदनगर. तर अहमदनगर जिल्हा मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यामध्ये विचार केला असता तर सतरा हजाराहून अधिक शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे मित्रांनो. म्हणजे थोड्या सतरा हजार सतरा हजाराहून अधिक शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. त्याच्या त्याचबरोबर अकोला जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो नंबर दोनचा. तर अकोला जिल्ह्यामध्ये विचार केला असता शेतकरी मित्रांनो तर सत्तर हजाराहून अधिक शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अमरावती. तर शेतकरी मित्रांनो, नंबर तीनचा जिल्हा आहे अमरावती. त्याचबरोबर नंबर चारचा जो जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी मित्रांनो बीड, त्याच्यानंतर आहे भंडारा. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे धुळे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, रायगड, रत्नागिरी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो जालना, कोल्हापूर, लातूर. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी मित्रांनो सोलापूर, सिंधुदुर्ग, वाशिम, वर्धा, यवतमाळ, ठाणे, पुणे आणि रायगड. तर हे काही जिल्ह्यांचा शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. परंतु याच्यापेक्षा पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, हा पीक विम्याची रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये किती तारखेपर्यंत येणार आहे हे खूप जास्त माहितीपूर्ण आहे. आणि मुख्यतः कोणत्या कोणत्या पिकांसाठी रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमधील जो पण तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर या कालावधीमध्ये पीक विमा भरला होता तर याची रक्कम म्हणजेच की शेतकरी कोणते कोणते पिकांना ज्याचे ग्राह्य धरण्यात आलेले, पीक विमा करता पात्र ठरवण्यात आलेले. तर सो मुख्यतः शेतकरी मित्रांनो ज्वारी, बाजरी आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो गहू आणि हरभरा या मुख्यतः दोन ते तीन चार पिकांसाठी याच्यात हा पीक मंजूर करण्यात आलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि ऑगस्टच्या पंचवीस ऑगस्टपासून ते तीस ऑगस्ट दरम्यान शेतकरी मित्रांनो रब्बी हंगाम संदर्भातील ही पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये वितरित होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, हेच होतं रब्बी पीक विमा संदर्भातील महत्त्वपूर्ण असं अपडेट. त्याचबरोबर आपण पुढील जे की शेतकरी मित्रांनो आता खरीप हंगामातील पण राहिलेलं एक महत्त्वाचं असं एक अपडेट आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे, तर ते पण आपण रब्बी सॉरी मित्रांनो खरीप हंगामातील ते पण त्याच्यावरती पण एक डेडिकेटेड व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्याकरता आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा आणि पुढील असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळवा का नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.